महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीचे 4 टप्पे पूर्ण झालेले आहेत आणि आता 20 तारखेला 5वा टप्पा आहे. मात्र या 4 टप्प्यांच्या निवडणुकांनंतर अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. काही जण म्हणत आहेत की महाराष्ट्रामध्ये महाआघाडी आघाडी घेणार आहे, तर अनेकांचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्रामध्ये महायुतीच जोरदार ठरणार. प्रत्येक जण आपापल्या पक्षाने जिंकावं यासाठी प्रार्थना करतच असतो किंवा शुभेच्छा देतच असतो, यात गैर काहीच नाही. मात्र पुण्यामधल्या काही अतिउत्साही कार्यकर्त्यांनी आणि नगरमधल्या काही अतिउत्साही कार्यकर्त्यांनी मात्र कळसच गाठलेला आहे आणि त्यामुळे एक प्रश्न विचारावासा वाटतोय की निवडणूक आयोग झोपला आहे का? लोकसभा निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत पूर्ण देशभरामध्ये आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे. आचारसंहितेदरम्यान कुठलाही राजकीय पक्ष शहरामध्ये बॅनरबाजी करू शकत नाही. असं असताना मग पुण्यामध्ये अमित बागुल या कार्यकर्त्याने महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे फोटो बॅनरवर लावत त्यांचं विजयासाठी अभिनंदन देखील करून टाकलं. हा फोटो नीट काळजीपूर्वक बघा. यामध्ये अमित बागुल यांनी रवींद्र धंगेकर, सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांचे फोटो बॅनरवर लावत हे तिघेही जण आपापल्या मतदारसंघातून प्रचंड मतांनी विजयी होणार आहेत अशा आशयाचा बॅनर लावला आहे. या लोकांना इतकी घाई झालेली आहे की यांनी आत्ताच आपापले उमेदवार विजयी झाले आहेत असं जाहीर करून टाकलेलं आहे. यांना 4 जूनपर्यंत वाट बघायचीच नाहीये. आणि समजा 4 जूनला जर ह्यापैकी एखादा उमेदवार पडला किंवा हे तिघेही जण जर पडले तर हेच लोक EVMच्या नावानं बोंबा मारणार आहेत. तर दुसरीकडे अहमदनगरमध्ये सुजय विखे पाटील यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवणारे निलेश लंके यांच्या कार्यकर्त्यांनी तर रात्री 12 वाजता त्यांच्या गावामध्ये फटाके फोडून विजयोत्सव साजरा देखील करून टाकला. रोहित पवार यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर एक मजकूर लिहिला, तो असा की बारामतीमध्ये स्ट्रॉंग रूममध्ये EVM ठेवलेले आहेत, मात्र या स्ट्रॉंग रूमचे CCTV कॅमेरे 40 मिनिटांसाठी बंद होते. दुसरीकडे बीडमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग अप्पा सोनवणे यांचं म्हणणं असं आहे की फेर मतदान घ्यायलाच पाहिजे. sharad pawar यांचं म्हणणं असं आहे की महाविकास आघाडी 30 ते 35 जागा महाराष्ट्रामध्ये घेणार आहे. तर sanjay raut यांचं म्हणणं असं आहे की महाविकास आघाडी ही 30-35 नव्हे, सगळ्या 48च्या 48 जागा जिंकणार आहे. आणि जर यांचे दावे खोटे ठरले तर यांच्याकडे खापर फोडण्यासाठी EVM आहेच की. दावे प्रतिदावे करणं यातही काही गैर नाही हो, मात्र संविधान वाचवायचंय, कायदा वाचवायचा आहे, लोकशाही वाचवायची आहे असं म्हणणारे महाविकास आघाडीचे उत्साही कार्यकर्ते स्वतःच कायद्याचं कसं उल्लंघन करतात हे तुम्हीच बघा. आचारसंहिता लागलेली असताना या लोकांचं असं उतावीळपणे वागणं हे कुठल्या लोकशाहीमध्ये बसतं? मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.